नमस्कार मित्रांनो, मी Deepak Bade, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण चाललोय वाईला शॉपिंग करायला. ठीक आहे, आता आपण इथं लगेच निघणार आहे. आपली स्कूटी बाहेर वाट बघते आपली, आणि दीपेश आणि मी, आम्ही दोघं. बघू शकताय कसा नटून थटून नवरोबा रेडी झालाय. <laughs> ठीक आहे, जाऊया लगेचच आपण, let's go. तर फायनली मित्रांनो, आपण निघालो वाईला. वाईला जायचं कारण आहे की आपण नवीन ट्रॅव्हलिंग ब्लॉग सुरू करतोय पुढच्या आठवड्यापासून. तर थोडीशी शॉपिंग विपिंग करणार आहे, थोडे शूज, थोडे कपडे घ्यायचे आहेत आपल्याला. हा ठीक आहे, तर आपले एक ड्रेसिंग ठेवायची आहे ट्रॅव्हलिंग ब्लॉगसाठी, एक प्रॉपर ड्रेसिंग ठेवणार आहे, एकदम रापचिक वांटाच दिसणार. ठीक आहे, ते ब्लॉग का ब्लॉग काढाय पण जरा इंटरेस्टिंग वाटेल, जरा पब्लिकमध्ये गेलं पण जरा असं भारी वाटेल. त्यामुळे एक प्लॅन आहे आपल्या डोक्यात, आपला वेगळाच असा वेगळ्या स्टाईलमध्ये आपले ट्रॅव्हलिंग ब्लॉग सुरू करायचा आहे नेक्स्ट आठवड्यापासून. म्हणजे पुढच्या आठवड्याला आपला पहिला ब्लॉग येणार आहे, ट्रॅव्हलिंग ब्लॉग. तर चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, नाही आवडला डिसलाईक, आणि कमेंट करून नक्की सांगा
हाँ, ये कर लो पहले.
आपले ब्लॉग कसा पाहिजे तुम्हाला, कोणता पाहिजे. ठीक आहे, आणि हा ब्लॉग आवडतोय का सगळं सांगा. तर फायनल मित्रांनो, आपण वाईट पोहोचलोय. गाडी बिडी अशा पार्क करा म्हणतात तिकडे, अशी पार्क बी केले. चालू जरा एटीएम मध्ये जरा पैसे पिसे काढतो. ठीक आहे, let's go. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय आणि सध्या आपण घेतले ते शूज, हे बघू शकता, मस्तवाले शूज घेतले ते, दोघांना सेम सेम शूज घेतले ते. आणि हे दुकान बघू शकता, खूपच ब्रँडेड आहे आणि आपल्या दादाचंच दुकान आहे. मी नेहमी येतो ते इथनंच आपली शॉपिंग असते. ठीक आहे, तर हे आपले दादा बघू शकता. आपलं दुकान किती वर्ष झाली इथं आहे?
सत्तावीस वर्ष झाली.
सत्तावीस वर्ष बघा, ह्यांचं एवढं मोठं दुकान आहे, सत्तावीस वर्ष झालं. आणि खूपच जास्त इथं पब्लिक बिब्लिक येते, खूपच जास्त ब्रँडेड सुद्धा शूज येतात. तुम्ही कधी आलात तर या आपल्या शूजला, ह्या दुकानाला भेट द्या. ठीक आहे, तर आता बघूया रेटचं बीटचं एकदम पदशीर लावणार. माझं नाव सांगितलं तर तुम्हाला अजून डिस्काउंट करून देतील. ठीक आहे,
ऐसे तो नहीं
तर आता शूज यूज घेऊयात आणि न- जाऊया लगेच नेक्स्ट लोकेशनला. तर फायनली मित्रांनो आपण बुटे बिटे घेतले ते दोन बुट, एक शूज मला, एक दीपेशला आणि मम्मीला सुद्धा घेतला एक रानात जायला एक शूज घेतलाय. मग मम्मी परत म्हणत होती मला शूज नाही घेतला काय नाही, मम्मीला पण सुद्धा घेतला रानात जायला शूज. ठीक आहे, बघू कसं काय काय. ठीक आहे, चला माझ्याबरोबर. तर फायनल मित्रांनो आपण टोपी बी घेतली. इथं जस्ट माग दुकान आहे, चाललेलो पेट्रोल भरायला. दिसला मला न- नुकताच, तर टोपी आणि गॉगल घेतला. कसं वाटतंय? आम्ही दोघं नवीन ट्रॅव्हलिंग ब्लॉगचे स्टार्टिंग आहे. तर आणि कपडे शर्ट जसं पाहिजे तसं नाही भेटलं, त्यामुळे आता बघू, नाही तर उद्या नाही तर परवा जाणार आहे वाईला. उद्या परत परवा आलो वाईला तर शर्ट घेऊन येईन. ठीक आहे, लिंबा खालचा गॉगल, लिंबा खालचा चष्मा, कसं वाटतंय? ठीक आहे, निघूया लगेच आपण. पेट्रोल पेट्रोल हो. तर आपण आता चाललोय घरी. अं, भूक लागलेली त्यामुळे गेलो चायनीज बिनीज खाल्लं जरासं, आणि जरा घशाला पण जरा तरतरी दिली. घसा पण जरा लय जोरात सुकला होता, घशाला पण जरा ओलावा दिला खूपच. आणि चिक्का ट्रिपल राईस खाल्लं, सूप बीप पिलं, लय भारी. तर आता पण जाऊया लगेच घरी. तू पुढे बघ. ठीक आहे. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल मी आशा करतो. आणि नेक्स्ट मग पुढच्या रविवारी आपला पहिला ट्रॅव्हल ब्लॉग येणार आहे, त्यामुळं सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब लगेच करा आणि नोटिफिकेशन बेल सुद्धा ऑल करून ठेवा, जेणेकरून लगेच व्हिडिओ अपलोड झाली दुसऱ्या सेकंदाला तुम्हाला नोटिफिकेशन आली पाहिजे. ठीक आहे. तर मी आता जाणार होतो आपल्या मंदिराच्या पाया पडायला गणपती बाप्पाच्या, महागणपतीच्या, पण आता म्हटलं चायनीज खाल्ले, मग आता वशाट खाऊन कसं जायचं देवळात,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
त्यामुळे म्हटलं नको जायला. ठीक आहे, आता दाखवलंच तुम्हाला आपलं मंदिर आमच्या वाईचं. ते शर्ट तर नाही भेटला आपला पाय तसा, ब्लॅक शर्ट आता त्याला फुलं बिल असं डिस्को सान्या असतो ना, एकदम डिस्को सान्या तसं पाय होतं एम सी स्टाईल वाला, तर तसं आपल्याला नाही भेटला. त्यामुळे म्हटलं उद्या मी येणार परत वाईला, उद्या कामाला जायचंय. मग म्हटलं उद्या आलो तर मग उद्या परत तिथं बघायला येईल. ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्या बुटं घेऊन झाले तर परत टोपी गॉगल सगळं घेऊन झालंय. आपला सेटअप का क्लिअर झालाय. फक्त आता ती डेअरिंग करायची आपल्याला आपल्या ब्लॉगिंग मध्ये, ट्रॅव्हल ब्लॉग मध्ये. आता आपण चाललोय घरी. तर त्याच्या आधी मला म्हटलं एक आमचं धोमधरण आहे, अख्खं पूर्ण भरलंय काटोकाट, ते दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला माझ्याबरोबर. तर फायनल मित्रांनो मागचं तुम्ही बघू शकता हे आहे ते धोमधरण. आणि आता पावसाळा आला, पावसाळा संपला, तर हिवाळा आलाय, पूर्ण पाणी एकदम काटोकाट भरलंय. ठीक आहे, बघू शकता कसलं भारी दिसतंय निसर्ग.
खूपच भारी वाटतंय मित्रांनो, एकदम गार गार ऑसम, एकदम अख्खं धूम धरण अख्खं पूर्ण भरलंय, शंभर टक्के पूर्ण भरलंय. बघू शकताय कसलं भारी दृश्य येतंय, कसलं भारी व्ह्यू येतोय, एकदम डोळ्याचं पार पारनं फिटलं असं म्हणू शकतो. लय भारी येतोय. <laughs> ये. तर मित्रांनो आता आपण थांबले थोडं छोटंसं रील्स बिल्स काढायच्यात आहे. तर अं, जर का आपली तुम्हाला रील्स बघायची असेल तर इंस्टाला आपल्या जाऊन फॉलो करा. इंस्टाग्राम I D तुमच्या स्क्रीनवर आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा आहे, जो आपल्या इंस्टाग्रामची लिंक आहे. तर अं, जावा आपल्या इंस्टावरती, आपली येणारे रील्स सुद्धा बघा, खूपच भारी रील्स बनवली आहे. तर फायनली मित्रांनो आपण घरी पोहोचलोय आणि हे बघा शूज आपले लावले ते, दीपेशचा हा, मम्मीचा हा, माझा. मम्मीला पण शूज आवडलाय, मम्मी म्हणली चांगला आणलाय. ठीक आहे, तर I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय. असाल बेस्ता, बाय बाय.